जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माजगावमधील एकूण बचत गट बेचाळीस महिला गट व त्यामध्ये पुरुष बचत गट असे एकूण त्रेचाळीस गट तयार झाले. या बचत गटाच्या सी आर पी सौ जयश्री हजारे मॅडम यांच्या प्रयत्नामुळे बचत गटाची व जागृती महिला ग्राम संघाची निर्मिती झाली. जागृती महिला ग्राम संघाला मीटिंगसाठी हॉल नव्हता. त्यांनी ग्रामपंचायत माजगाव यांच्याकडून ग्रामसंघासाठी हॉलची मागणी केली. त्याप्रमाणे ग्रामपंचायतीने माजगावमधील महिला बचत गटांना मीटिंगसाठी हॉल उपलब्ध करून दिला. हॉलचा आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माजगावचे सरपंच सौ पूजा सुतार यांच्या हस्ते उद्घाटन झालं. उद्घाटन प्रसंगी उपसरपंच सौ पूजा धनाजी चौगुले व ग्रामपंचायत सदस्य श्री नामदेव कदम तसेच कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष व छत्रपती शाहू महाराज पुरुष बचत गट अध्यक्ष श्री अनिल जाधव व जागृती ग्रामसंघ अध्यक्ष सौ संगीता चौगुले, सचिव मेघा जाधव, कोषाध्यक्ष संध्या पाटील उपस्थित. महिला बचत गटांच्या महिला अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार कृषी सखी गीता परीट मॅडम यांनी केलं आणि कार्यक्रम सांगता झाली. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.